अभिलाल दादाकडनं शुभ सकाळ, आपला दिवस चांगला जावो. आज आम्ही एकनाथ मामांच्या गावाकडे रात्री दहा वाजता धुळे सुटरेपाडाहून तर ठाण्यापर्यंत पोहोचलो आणि पोचत असतानाच आमच्या धुळ्याचे सुपुत्र बाळू अण्णा पाटील यांच्याकडे आम्ही मुक्कामाला थांबलो. कारण काम करत असताना अनेक वेळेस अनेक संघर्षे, अनेक संकटं येत असतात आणि संकटात सहकार्य करणारे आमचे अण्णा, आम्ही रात्रभर या ठिकाणी आलो, जेवण केलं, ताईंनी छानसा स्वयंपाक केला, जेवण केलं, इथं आराम केला, आता आंघोळ वगैरे झालं आणि पुढची लढाई सर्व धर्म समभाव तरुण पिढीच्या भविष्यासाठी त्यांनी केलेल्या अकरा महिन्याचा कार्याची दखल घेऊन सोळा दिवस अन्नत्याग आणि तीन दिवस धरणे आंदोलन, एकूण एकोणावीस दिवस बलिदान देणाऱ्या अभिलाल देवरेच्या या प्रश्नाचं उत्तर विचारण्यासाठी आम्ही आमच्या मामाच्या गावाला आलेलो आहोत. आमचे मामा अतिशय गोड आहेत. आमचे मामा गरिबाची जाण जाणणारे आहेत. त्यांच्यावर विश्वास आहे आम्हाला, कारण एकनाथ मामा त्यांना माहिती आहे मुलांचं परिवाराचं दुःख काय असतं. कारण वयाच्या छोट्या छोट्या वयात असताना त्यांचा परिवारात अतिशय मोठं दुःख झालं होतं. त्यांच्या चिमुकल्या बाळांना सुद्धा भगवंताने त्यांच्याकडून हिरावून घेतलं. आज आम्ही बाचा आणि बाचींना सुद्धा सांभाळण्याची जबाबदारी त्यांच्या हातात आहे, कारण ते आज राज्याचे प्रमुख आहेत. रिक्षा चालवता चालवता ते आज राज्याचे प्रमुख म्हणून आज मुख्यमंत्री पदावर आले आणि आम्हाला एकनाथ मामांचं आणि बाळू अण्णांचं सहज एक छोटासा मोठा प्रसंग आला. कारण एकनाथ मामा ज्या पद्धतीने या ठाण्यामध्ये रिक्षा चालत होते त्याच पद्धतीने आमचे बाळू अण्णा सुद्धा रिक्षा चालवतात आणि त्या बाळू अण्णांनी आम्हाला इथं रात्रभर सहारा दिला, म्हणून त्यांचा सुद्धा आम्ही आभार मानतो. कारण रिक्षा चालवणारा व्यक्ती या राज्याचा प्रमुख होऊ शकतो, उद्या आमचा बाळू अण्णा सुद्धा या राज्याचा मंत्री सुद्धा होऊ शकतो, भगवंताची लीला असली तर.
आज आमच्या सर्व धर्म समभाव तरुण पिढीला प्रशिक्षण देऊन, माझ्या लाडक्या बहिणी लाडक्या भाऊंना प्रशिक्षण देऊन तुम्ही सहा हजार, आठ हजार, दहा हजारमध्ये आम्हाला राबवून घेतलं आणि वाऱ्यावर सोडून दिलं. मामा असं करू नका. कदाचित ज्या प्रकारे तुम्ही गरिबीत असताना आपल्या घरात मोठं दुःख आलेलं होतं, आपले चिमुकले बाळ आपल्याला सोडून गेले, तसं बाचा आणि बाची सोडून जातील की काय याचा सुद्धा तुम्ही विचार करावा. कारण जर आम्ही बेरोजगार झालो तर आम्ही हताश होऊ, निराश होऊ आणि निराश हो झाल्यानंतर शेवट आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय दिसणार नाही. जर कोणाचं जर काही बरं वाईट झालं तर याला सर्वस्व जबाबदार आमचे एकनाथ मामा, देवेंद्र मामा आणि अजित मामा राहतील. कारण ते आज राज्याचे मुख्यमंत्री आहात आणि मुख्यमंत्री पदावर असताना दिलेला शब्द त्यांनी पुरा करावा. मी भारतीय राज्यघटनेच्या आधारावर अभिलाल दादा देवरे कलम क्रमांक चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, एक्कावन्न ए बी जे, त्यानंतर आंतरराष्ट्रीय हिवडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस या कलमांच्या आधारावर मी आपल्याकडे आमच्या हक्काची बा भाकरी मागत आहो, आमचा रोजगार मागत आहो. आणि मामा तुमचा बाचा अतिशय जिद्दी आहे, कारण तुमचा आणि आमचा अनेक वर्ष पिढीचं नातं आहे. माझा आजोबा सुद्धा शिंदे परिवाराचा जवाई होता, माझा वडील सुद्धा शिंदे परिवाराचा जवाई होता आणि अभिलाल दादा मी बाचा आणि प्लस जवाई सुद्धा मी तुमचाच आहो. कारण शिंदे आणि देवरेंचा अतिशय अतूट नातं आहे. म्हणून आमच्यावर तुम्ही नाराज होऊ नका, आमच्यापासून तुम्ही अंतर ठेवू नका. आणि एवढंच काय तर आम्हाला दिलेली तुम्ही जी मुलगी आहे ती तुम्ही परत हिसकवू नका, एवढंच आम्ही तुम्हाला विनंती करतो. कारण तुमच्यात आणि आमच्यात एवढा मोठा बदल आहे. तीन पिढीचं जरी आपलं नातं असलं परंतु आज तुम्ही राज्याचे प्रमुख आहात. आम्ही फुटपाथवर झोपणारे सर्वसाधारण व्यक्ती आहोत. परंतु मामा विसरू नका, आम्ही सुद्धा एका संघटनेचे संस्थापक आहोत, आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडिया. आणि आजपर्यंत गोरगरिबांचा आरोग्याचा लाखो लोकांचा उपचार केला, मोफत उपचार करतो. आणि आज ला लाखो सर्व धर्म समभाव तरुण पिढीच्या भविष्यासाठी आम्ही तुमच्याकडे रोजगाराची भीक मागत आहोत. आणि बघा, आमच्या ज्या ताई आहेत ते अतिशय कालपासून आमची सेवा करतायत, बाळवांना सुद्धा आमची सेवा करतायत. आणि या सगळ्या सेवा करत असताना मामा, अशा छोट्याशा कुटुंबामध्ये जरी आम्ही तुमच्यासारखेच रिक्षा चालक असताना ती आम्हाला आठवण आली. आणि अशा छोट्याशा प- परिवारात येऊन जरी आम्ही तुमच्याकडे जर रोजगाराची सर्व धर्म समभाव तरुण पिढीच्या भविष्याची भीक मागत असेल तर तुम्ही शंभर टक्का देणार अशी आम्हाला अपेक्षा आहे. अन्यथा आम्हाला तुम्हाला माहिती आहे, जर एखादी गोष्ट दिल्यानंतर जर ती हिसकावून घेतली तर तिला मिळवण्यासाठी माणूस जीवाचं रान करतो, तसं आम्ही जीवाचं रान करू, परंतु तुमच्यापासून ती घेऊन जाऊ. नोकरी म्हणजे आमच्यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि आमच्यासाठी मिळालेली ती शिदोरी आहे, ती शिदोरी आम्हाला परत द्यावं एवढंच म्हणतो. आणि ज्यांना ती शिदोरीची गरज आहे ते शंभर टक्का ठाणे या ठिकाणी आमच्या मामाच्या गावाला शंभर टक्का पोचतील आणि स्वतःचा हक्क मिळवून घेतील. एवढंच सर्व धर्म समभाव तरुण पिढीला प्रशिक्षणार्थ्यांना अभिलाल दादा देवरे यांच्याकडनं नम्र प्रार्थना आहे. आणि इथंच मी थांबतो. सगळ्यांना शुभ सकाळ, आपला दिवस चांगला जावो असं भगवंताचरणी प्रार्थना करतो. जय महाराष्ट्र, जय संविधान, जिंदाबाद.